गोपाळबुवा केळकर महाराजांच्या बखरीतील अध्याय शहाण्णवा. आप्पासाहेब भोसले. आप्पासाहेब भोसले संस्थान सावंतवाडी हे एक वेळ महाराजांच्या कीर्ती ऐकून दर्शनास निघाले. बरोबर त्याच्या कुटुंबाने येण्याविषयी आग्रह धरला. कुटुंबाचे पायास काही रोग होऊन आठ दहा भोके पडली होती. वैद्यांनी उपाय थकले होते. तेव्हा हा तरी उपाय करून पाहावा असे त्यांना वाटले. पुढे ते उभयंता दहा पंधरा माणसे बरोबर घेऊन अक्कलकोटास आले. चौकशीअंती महाराज बा वाकदरीच्या डोंगरात आहेत असे समजले. त्या ठिकाणी घोडा मेणा वगैरे काही जाण्यासारखे नव्हते. मग ते उभयंता भर भर बारा वाजता भोजन वगैरे काही न करता तसेच पा पादचारी महाराजांजवळ गेले व दर्शन घेऊन उभयंता हात जोडून उभे राहिले. तेव्हा महाराज म्हणाले, तुला दर्शन करता करता इतके लांब आम्ही आलो. भोसले यांनी धोतरजोडा, गादी, गर्दी, शालजोडे व कफनी वगैरे सामान आणले होते. ते सर्व स्वामींनी समर्थास अर्पण केले. ते पाहून महाराज म्हणाले, आम्हास रंगीत धोतरजोडा कशास आणला? तुझी गादी तुला, आमचे काप कातडं आम्हाला. या मार्मिक शब्दाचा अर्थ असा काय असेल तो असो. भोसले यांनी ते दिव्य तेज पाहिले तेव्हा त्यांना नेत्र अगदी दिपून गेले. त्यांनी कुटुंबाच्या पायाबद्दल श्रींची प्रार्थना केली. तेव्हा महाराज म्हणाले, इकडे ये, तुझ्या पायास किती भोकं पडले आहेत ते पाहून वाईट वाईट कर्माचे हे फळ आहे वगैरे शिव्या देऊन पायास औषध उपाय करून दमा दमलास आता हे घे औषध असे म्हणून समोरचा एक कुंपण होतं, त्यात कुंदाची झोळ झाडी होती, त्याला हात लावून या झाडाचे फळ उगाळून खा आणि हत्तदंत उगाळून वर लाव अशी आज्ञा झाली. जवळ एक आंब्याची पा पाटी भरली होती. त्यातील पाच आंबे, एक नारळ, पाच चिंचोके, पाच खारका असा प्रसाद देऊन तिथून उठून चालते झाले. ते एक निवडुंगाच्या कुंपणात जाऊन बसले. भोसले हे सर्व भोसले व सर्व सेवेकरी मागून तिथे गेले. भोसले चौरी वाजीत वा वारीत उभे राहिले. त्यासारी उपाशी का मरतो, जा असे म्हणत सेवेकरी त्यांनी सांगितले की तुम्हास आज्ञा झाली, आता तुम्ही जाऊन भोजन करा वगैरे करावे. मग सायंकाळी राजवाड्यात येऊन भोजन वगैरे केले. राणीसाहेबांनी सर्व तयारी ठेवलीच होती. असे भोसले चार आठ दिवस राहिले. दुसऱ्या दिवशी महाराजांच्या अकोल्यास आले. सर्वांस मोठा आनंद आला. मग भोसले यांनी श्रींची निरोप घेऊन सावंतवाडीस गेले. याप्रमाणे चार पाच वेळा म्हणून आपण आप्पासाहेब श्रींच्या दर्शनास अक्कलकोटास आले होते.